नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, नागपंचमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि चला, सकाळच्या वेळेस सकाळच्या पारी इथं नाग नरसोबाची पूजा करत्या, जेणेकरून वारुळाला सुद्धा जात्या. पण इथं कुठं वारुळ नाही आहे, त्याच्यामुळं आम्ही घरातच पूजा करतो. आणि गावाकडे कसं वारुळ असतं, तर शेतीमध्ये वारुळाची पूजा करायला जात्या. तर इथं वारुळ नाही, तर आम्ही घरातच साक्ष मारत नाग नरसोबाचा जेणेकरून फोटो भेटतो, तो फोटो आणायचा आणि छानपैकी पूजा वगैरे करायची. तर संध्याकाळी स्वयंपाक असतो आणि सकाळी लाह्यांचा दुधाचा नैवेद्य असतो. तर चला, सगळी तयारी करून घेतली, आता पूजा करायची, ती सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणारे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर अशा पद्धतीने पूजा करायला लागलं आणि इथं घरामध्येच नागनरसोबाचा फोटो आणला आहे आणि आपण लाह्या वगैरे आणतो प्रसादाच्या, त्यासुद्धा छानपैकी आणल्या. तर पुडा वगैरे भेटतो आपल्याला लाह्यांचा, तोच आणायचा आणि इथे छानपैकी पाटाभोवती खाली रांगोळी काढायची मस्तपैकी आणि त्याच्यावरच आपण आता अस्तर टाकून नागनरसोबाची जेणेकरून आपण फोटो लावून घेणार आहे, बाकीचीसुद्धा पूजा करून घेणार आहे मस्तपैकी. तर बघू शकता अशा पद्धतीने घरातच पूजा केली जाते आणि जेणेकरून ज्यांना कुठं वारूळ असेल तर ते सुद्धा जाऊ शकता. पण इथं जवळपास आम्हाला कुठं वारूळ नाही आहे. काही जणं मंदिरामध्ये जात्या, पण जेणेकरून सोमवारचं महादेवाच्या मंदिरात जात्या. तर नागनरसोबाची पूजा करणं तर हे वारुळालाच जाणं गरजेचं आहे. पण इथं वारूळ नसल्यामुळं आपण घरी नागनरसोबाचा फोटो आणून त्याची छानपैकी पूजा करायची, दूध लाया. तर अशा पद्धतीने सकाळचं वाहिलं जातं आणि संध्याकाळी जेणेकरून आपण पुरणपोळीचा स्वयंपाक करतो, जेणेकरून ज्याच्या त्याच्या इच्छानुसार. तर मस्तपैकी इथं सकाळच्या पारी इथं पूजा करून घ्यायची आणि दिवसभर आपल्याला भावाचा उपवाससुद्धा असतो. तर काही ठिकाणी आदल्या दिवशीच उपवास धरित्या आणि ज्या दिवशी पंचमी त्या दिवशी सकाळी सोडित्या. तर आमच्याकडं ज्या दिवशी पंचमी त्या दिवशी सकाळी उपवास पकडत्या आणि संध्याकाळी सोडत्या, जेणेकरून संध्याकाळी पुरणपोळी कानोले वगैरे असे बनवत्या आणि त्याच्यावर उपवास सोडित्या. तर सकाळचं दूध लाह्या, तर जेणेकरून सकाळीच दूध लाह्याच व्हायला जात्या आणि संध्याकाळी स्वयंपाक असतो पुरणपोळीचा. गावाकडं खूपच वेगळी पद्धत असते, जेणेकरून सकाळी गडी माणसं दूध लाह्या व्हायला जात्या वारुळाला आणि संध्याकाळी बायका गावामध्ये नैवेद्य वगैरे घेऊन जायच्या. तर असे सण आले का लहानपणीची आपल्याला आठवण येते आणि छानपैकी गावाकडं आपण गावामध्ये जातो, झोके खेळतो आणि सगळ्याजणी गाणे वगैरे म्हणत्या. तर मंदिरापुढं आणि सगळ्यांचे निवद वगैरे असं छानपैकी फुगड्या गाणे चालू राहत्या. इथं तसं काही पाहायला भेटत नाही किंवा होतसुद्धा नाही. तर बघू शकता छानपैकी इथं पूजा वगैरे झाली आणि आता मुलंसुद्धा पूजा करून घेते एक एक जण. तर तर अशाच पद्धतीने आपण पाटावर मांडून मस्तपैकी पूजा करायची, जेणेकरून मुलांनासुद्धा कळतं का, जेणेकरून प्रत्येक सणाचं महत्त्व किंवा कशा पद्धतीने सण साजरा करायचा ते सुद्धा कळतं. आणि आपण नाही केलं का मुलांनासुद्धा पुढं कळत नाही कशा पद्धतीने काय करावा, कसं करावा. जेणेकरून आता बाहेर काही नाही आहे असं की पंचमी आहे, मग इथं वारुळ आहे जवळ, तिथं जात्या. गावाकडं राहिल्या गावाकडं सगळी काही माहिती भेटते आणि तीच माहिती भेटावा, तेच हे करावा म्हणून आपण घरातच करतो. तर बघू शकता अशा पद्धतीने छानपैकी पूजा वगैरे आपली झालेली आहे. तर चला आता संध्याकाळचं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, आपण पुरणपोळीचा नैवेद्य करणार आहे. चला तर इथं मस्तपैकी पुरणपोळीचा आपण नैवेद्यसुद्धा केला. तर बघू शकता जास्तच्या याच्यानुसार तुम्ही करू शकता. तर इथं पुरणपोळीचा नैवेद्य ठेवून झाला आणि बाकीचासुद्धा स्वयंपाक सगळा रेडी झाला. तर मस्तपैकी आजची पंचमी साजरी केली आणि छोटासा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला आहे. तर चला स्वयंपाक झालेला आहे, तर या सगळे जेवण करायला आम्हीसुद्धा जेवण करतो. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. कसा वाटला लाईक शेअर करा.